ओंकार हत्ती मागील दोन महिन्यांपासून सावंतवाडी तालुक्यात वास्तव्यास असून त्याला पकडण्यासाठी वनविभागाकडून प्रयत्न सुरू आहेत मात्र ओंकार हत्तीस ताब्यात घेतल्यानंतर वंतारामध्ये नेण्यास आमचा विरोध राहील असे वक्तव्य सामाजिक कार्यकर्ते गवस यांनी दिलं आहे तसेच ओंकार हत्तीवर बॉम्ब फेकणाऱ्यांवर कारवाई करा असा त्यांनी इशारा उपोषणादरम्यान दिलाय सध्या गाजत असलेला प्रश्न म्हणजे ओंकार हत्तीवर ॲटोम बॉम्ब फेक किंवा दांड्याने मारा या संदर्भात आपण आमरण उपोषण या ठिकाणी आहे काय सांगाल आणि आपली मागणी ही कशा पद्धतीची आहे या उपोषणामधून मला जो ओंकारचा नैसर्गिक अधिवास आहे हा आबाधित ठेवायचा आहे आणि त्यासाठी आजचं हे मी उपोषण करतो आहे ओंकारवरती जी काय दांड्याने जो काय हल्ला झालेला आहे म्हणा किंवा त्याच्यावरती जे काय ॲटम बॉम्ब टेकले गेलेले आहेत हे हा प्रकार जो हा अतिशय किळसवाणा आणि दुर्दैवी प्रकार आहे भविष्यामध्ये असं काही घडू नये तो सुरक्षित नैसर्गिक अधिवासात जावा तो वनतारा ह्या वैयक्तिक मालकीच्या क्षेत्रामध्ये जाऊ नये यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे ज्या व्यक्तीने ओंकारवरती दांड्याने प्रहार केलेला आहे त्याला सेवेतून निलंबित करण्यात यावं मग तो पोलीस खात्यातलेला असू व्यक्ती असू दे किंवा वन कर्मचारी असू दे त्यानंतर जे कोणी आयटम पंप टाकलेले आहेत त्यांचाही तपास व्हावा करवी आणि त्यांच्यावरतीही दंडात्मक कार्यवाही झालीच पाहिजे ही माझी कळकळीची मागणी आहे या ठिकाणी आणि ती मी मिळूनच राहणार आहे एकच एकंदर या भागामध्ये ओंकार हत्तीला पकडून वनतारामध्ये नेण्याचे प्रयत्न सुरू आहेत हालचाली सुरू झालेले आहेत तुमचा त्याला विरोध आहे मात्र काही ज शेतकऱ्यांचं असं आहे की आमचं नुकसान होतं आहे त्यामुळे हत्तीचा बंदोबस्त ता तात्काळ करणं गरजेचं असल्याचं मत मांडलं जातं या ठिकाणी मी एक गोष्ट प्रामुख्याने सांगू इच्छितो की ज्यांचं कोणाचं नुकसान झालेलं आहे असं मानून चालू नका की माझं खूप नुकसान झालेलं आहे त्याच्या डबल टिबल तुम्हाला मिळणार आहे याची काळजी करू नका आपल्या आजोबा पणजोबांनी ह्या गोष्टी आपल्याला सगळ्यांना सांगितलेल्या आहेत परत बहुतेक लोकांना त्या माहिती आहेत त्याच्यामुळे नुकसान झालं त्यासाठी शासन बसलेलंच आहे त्याच्याकडून तुम्हाला काय ना काय तर मिळणारच आहे तर त्याच्यामुळे ते, ते मनात तसं आणू नका पण नुकसान होतं म्हणून वनदारामध्ये त्याला खाजगी जागेमध्ये पाठवणं हे फार चुकीचं आणि दुर्दैवी बाब आहे हे असं घडतं नाही आम्ही ते घडू देणार नाही